नमस्कार, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा नुकताच निकाल जाहीर झाला आणि या परीक्षेत कोल्हापुरातल्या कसबा बावडा इथं राहणाऱ्या सायली भोसले यानं एस सी महिलाच्या दुसऱ्या गटात राज्यात दुसरा क्रमांक पटकावलेला आहे आणि डीवायएसपी पदाला गवसणी घातलेली आहे. मी त्यांच्याच घरात आहे, त्यांच्यावर अ, कौतुकांचा वर्षाव देखील होत आहे आणि आपल्यासोबत त्यांचा परिवार सगळी बोलण्यासाठी आहेत. अ, पहिल्यांदा NavaRashtraमध्ये आपलं स्वागत आणि अ, चांगल्या प्रकारे क्लास वन पदाला गवसणी घातली आहे, अभिनंदन. काय नेमक्या पहिल्या भावना?
अ, सर खूप अ, चांगलं वाटत आहे. प्राऊड फील होत आहे की एवढ्या वर्ष जो काही अट्टहास केलेला होता, आज फायनली जो आहे ते अ, पद जे आहे ते मला मिळणार आहे. अ, याच्यामध्ये जर बघ मिक्स फिलिंग आहे, मला खूप प्राऊड पण वाटत आहे आणि थोडं रिस्पॉन्सिबल पण वाटत आहे की आता जे आहे ते अ, एक ॲस्पिरंट टू ऑफिसर बनण्याची जी आहे ती एक संधी मिळालेली आहे. खूप छान वाटत.
त्या प्रकारे हा सगळा प्रवास राहील.
अ, सर प्रवास जर हा बघितला तर माझा दोन हजार सतरापासून स्टार्ट झालेला आहे. मी पहिले एक दोन तीन वर्ष जे आहे ते यू पी एस सीची प्रिपरेशन केली होती. त्याच्यानंतर माझा जो आहे ते एम पी एस सीचा प्रवास स्टार्ट झाला. अ, त्याच्यामध्ये थोडंसं मला जे आहे ते पहिल्यांदा मार्गदर्शन कमी असल्यामुळे माझी प्रिलियम जी आहे ती क्लिअर होत नव्हती. फॉर्च्युनेटली जे आहे ते मयुरी गिल्ला सध्या ते सी डी पी ओ ma'am आहेत, तर अ, त्यांचं मला मार्गदर्शन भेटलं. तेव्हापासून जे आहे ते मी ऑन ट्रॅक आले. त्याचप्रमाणे इरा I S अकॅडमीचे संकल्प देशमुख सर असतील, त्याचप्रमाणे डेप्युटी कमिशनर एम के रणदिवे यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे ते मी फुल प्रिपरेशन केली आणि दोन हजार चोवीसमध्ये जे आहे ते माझा फायनल रिझल्ट आलेला आहे.
एम पी एस सी U P S C करावं असं का वाटतं?
अ, सर, अ, मी शाळेमध्ये असताना अ, माझी जी अ, मी बसने जायचे, तर त्यावेळी कलेक्टर ऑफिसपासून जे आहे ती माझी बस जायची आणि त्यावेळी मी कलेक्टर ऑफिस बघायचे आणि मला मग ते एक असं अ, क्युरियोसिटी होती. मग मी माझ्या वडिलांना विचारायचे की अ, म्हणजे हे नेमके कोण असतात, काय करतात. मग त्यांच्याकडून मला ती माहिती मिळाली आणि तेव्हापासून एक ठरवलेलं होतं की आपल्याला एकतर ऑफिसर बनायचं आहे, आपल्याला असं जॉब वगैरे प्रायव्हेटमध्ये करायचं नाहीये. आणि माझे वडील देखील पोलीस प्रशासनात सध्या ए पी I पदावर कार्यरत आहेत, तर त्यांचा जो काही अ, काम असेल, त्यांचं जे काही एक्सपिरियन्स असेल ते मला जवळून पाहण्याची संधी मिळाली आणि तिथूनच सर मी जे आहे ते या क्षेत्राकडे वळण्याचा निर्णय.
तर वडील पोलीस खात्यात आहेत, एम पी सी आता तुम्ही खूप म्हणजे हे सगळे हे यश तुम्हाला प्राप्त झालेलं आहे. कुठले नेमकी रँक आणि कुठल्या पदाला तुम्ही जाणार?
अ, सर, माझं सध्या जे आहे ते एस सी कॅटेगरीमध्ये मी फिमेलमध्ये अ, दुसरा रँक आलेला आहे माझा. आणि सर, मला डीवायएसपी पोस्ट जे आहे ते अ, त्या पदासाठी जे आहे ते मी फर्स्ट प्रेफरन्स देणार आहे आणि मला असं वाटतं की ते पद मला नक्कीच मिळेल.
खरं तर त्यांच्या आईवडिलांसोबत देखील आपण बोलणार आहोत, कशा प्रकारे आपल्या मुलगीला त्यांनी शिकवलं आणि आता क्लास वन पदावर तिची गवसणी घातलेलं आहे. प्रथम मी त्यांच्या आईकडे जातो. काय सांगाल, मुलगी आता क्लास वन झालेली आहे, काय वाटतं?
मुलगी क्लास वन झाली ही फार आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे आणि ती लहानपणापासूनच हुशार होती, पण एक व्यवस्थित ट्रॅक तिला मिळाला पाहिजे याच्यासाठी थोडं तिने प्रिपरेशन खूप केलेली आहे आणि जिद्द, चिकाटी, मेहनत या बळावरती या पदाला पोचले, त्याच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतो.
तर मुलगी म्हटलं की घरातले कामं आले, मग एवढी सगळी तुम्ही कसा सपोर्ट केला?
नाही, आमची जॉईंट फॅमिली आहे, त्यामुळे तिला असं ज्या कामाची वगैरे काही जबाबदारी तिला काही नव्हती, फक्त अभ्यास करणे हे एकच काम होतं तिचं आणि ती तिने शंभर टक्के ते दिलेलं आहे. ती पूर्ण वेळ तिने अभ्यासाला दिलेला आहे आणि तिच्यात ती जिद्द दिसत होती, त्यामुळे आम्ही तिला सपोर्ट.
एम पी सी चा तुम्ही काय सपोर्ट?
एम पी एस सी आमचं पहिल्यापासूनच सगळे म्हणजे घरातले सगळे सरकारी खात्यातच असल्यामुळे आम्हाला त्या एम पी एस सीमध्येच तिला घालावं असं वाटत आणि तिच्याकडून पण ती गोष्ट दिसत होती, म्हणून आम्ही तिला
सहा महिने गोड खाल्लं नव्हतं असं देखील समजलं, हे काय होतं?
हे म्हणजे मला गोड खायची फार सवय आहे आणि तिचं असं होतं की मम्मी तू माझा म्हणजे माझा रिझल्ट येईल तोपर्यंत अजिबात गोड काय खायचं नाही, आणि जो पेढा खायचा असेल, गोड खायचा असेल तो पहिला मी हे झाल्यानंतरच खाशील तू, असं तिने हे केलं होतं, प्रॉमिस केलं होतं आणि ते पाळलं आणि त्याचा रिझल्ट चांगला आला, मलाही त्याचा फायदा झाला.
पहिला पेढा खाताना काय वाटतं?
पहिला पेढा खाताना पहिला पेढा तिनेच भरवलेला आहे आणि खूप म्हणजे आनंदाची गोष्ट आहे. आज आज लवकर खायला मिळालं म्हणून बरं वाटलं.
आता इथून पुढे गोड खाणार?
नाही नाही, आता तिने सांगितलं ना तर आता म्हणजे मला पण त्याचे फायदे जाणवले, त्यामुळे नाही.
वडील देखील आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. काय सांगाल, तुम्ही देखील पोलीस खात्यात आहे, मुलगी आता क्लास वन झालेली आहे, नेमकं कशा प्रकारे पहिलं
मुलगी क्लास वन झाली वडिलांसाठी खूप अभिमानाची सेवक असल्यामुळे त्या क्लास वन पदावरती मुलगी पोचली आणि ही माझ्यासाठी खूप प्राऊडफुल आहे. त्या मुलीला मला सल्यूट मारायला लागला, एका वडिलाला अतिशय अभिमानाची गोष्ट ती माझ्या मुलीने करून खूप आनंद होतो, खूप.
कशा प्रकारे तुम्ही सपोर्ट केला?
अं, तिला वेळोवेळी पहिल्यापासूनच तिला एम पी एस सी परीक्षा करायची होती. तिनं गेली पाच वर्ष हे करत आहे, त्याच्यामध्ये फेल्युअर आलं. पहिल्या तो वेळोवेळी तिला आम्ही मोरल सपोर्ट दिला. त्यात यश अपयश येत असतं, परंतु अपयशाची यशाची कमी परत नव्या उमेदीने उठून करायला पाहिजे. त्या वेळोवेळी तिला आम्ही करत गेलो. तिनं आज ते सार्थक करून दाखवलं. स्पर्धा परीक्षेमध्ये क्लास वन तिची निवड झालेली आहे. खूप आनंद होतो.
पण प्रशासकीय सेवेचं क्षेत्र तुम्ही का निवडलं?
प्रशासकीय सेवेचं यावरती असं काय आम्ही बंधन घातलं नाही, स्वतःचीच मनापासून तयार. प्रशासकीय सेवेमध्ये काम करताना त्याला बऱ्याच गोष्टी ज्या आपल्याला आपल्या मनात समाजासाठी काय करायचं असेल पोलीस डिपार्टमेंट एखादा मालाविरुद्धचा आरोपी पकडला, त्यांचे गेलेला मालमत्ता असेल, ती मालमत्ता परत देताना त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे त्या याच्यात ते आनंद आहे तो कशात त्याचं मोल होत नाही. हे असं कधी तिला मी माझ्याकडून कधी ऐकलेलं आहे ते वाटायचं खूपच यामध्ये समाधान बोलत होतो. तुला प्रशासकीय सेवेमध्ये तुला मान सन्मान व जनते समाजासाठी काय तर करण्याची तुला खूप त्यात उमेद आहे. अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करून जिद्दीनं आज ते यश प्राप्त केलं.
खरं तर आईला पहिला पेढा तू भरवला, गोड तिने थांबवलं होतं, आता दिवस पदाला गवसणी घातलेलं आहे. अशा प्रकारे ही सगळी कामं.
अ, माझं जे असणार आहे ते सुपरवायझरी पोस्ट असणार आहे आणि अ, त्याच्यामध्ये जर बघितलं तर अ, मला असं वाटतं की अ, जे काही माझे अ, माझ्या अंडर जे काही अ, पोलीस स्टेशन येतील त्यांच्याशी मला वाटतं की मी वेळोवेळी चांगल्या प्रकारे एक कोऑर्डिनेशन, कम्युनिकेशन ठेवून जे आहे ते अ, मला जे आहे ते काम करावं लागेल. आणि फॉर्च्युनेटली माझे वडील त्या डिपार्टमेंटमध्ये असल्यामुळे मला वेळोवेळी चांगलं मार्गदर्शन मिळून एक चांगला ऑफिसर बनून चांगलं काम करण्याचा मी नक्कीच चांगला प्रयत्न.
खरं तर अनेक विद्यार्थी म्हणजे तरुण असतील, तरुणी असतील, M P S C, U P S C करतात, अनेकदा त्यांना अपयश होतं. अं, या सगळ्या भूमीवर तुमची क्लासरूम पदाला गवसणी घातलेलं आहे. या सगळ्यांना आता विद्यार्थ्यांना जे परीक्षा देतात अपयश आलेलं त्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल?
अ, मला हेच सांगायचं आहे की हे जर आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल तर अ, याच्यामध्ये सक्सेस रेशो खूप कमी आहे. तर मला असं वाटतं की अ, काहीतरी आपण फक्त एखादी मिरवणूक बघणं, कोणतरी ऑफिसचं झालं हे बघण्यापेक्षा तुमचं इंटरनल मोटिवेशन असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण ह्या प्रोसेसमध्ये आपल्याला जर टिकून राहायचं असेल, आपल्याला दोन ते तीन दिवसांनी असं वाटत असतं की आपण ह्या क्षेत्रामध्ये का आलोय, आपण अ, एकाच रूममध्ये बसून अभ्यास करतोय, स्वतःला आयसोलेट केलेलं असतं, सगळ्या सोशल मीडिया प्रत्येक ठिकाणापासून आपण आयसोलेट केलेलं असतं. तर अशा वेळी जर आपलं इंटरनल मोटिवेशन, आपल्याला हे का करायचं हे जर आपल्या डोक्यामध्ये क्लॅरिटी असेल तर मला वाटतं की आपण कितीही अपयश आलं त्याच्यातून एक दोन तीन दिवसाचा ब्रेक घेऊन स्वतःला परत जे आहे ते गिअरअप करू शकतो.
तर आपण बघितलं की या होत्या सायली भोसले आणि कशा प्रकारे आपण क्लास वन पदाला गवसणी घातलेला आहे. लहानपणापासूनच क्लास वन होण्याचं स्वप्न पाहिलं होतं आणि आता ते सत्यात उतरलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे आणि अनेक विद्यार्थी जे परीक्षा देतात त्यांनी कुठलं अपयश आलं तर त्यांनी खचून न जाता अं, थोडासा थांबावं आणि पुन्हा एकदा अं, त्या प- पदासाठी किंवा त्या परीक्षा देण्यासाठी सज्ज व्हावं असं आव्हान द्यायचं किंवा संदेश या सायली भोसले यांनी दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.